नमस्कार, मी shubhangi Maratha Darbar या माझ्या youtube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. पाणीपुरी म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटते, मग पाणीपुरीचा कुठलाही प्रकार असू देत, त्यातल्या त्यात शेव बटाटा दहीपुरीची तर खासियतच काही न्यारी. मस्त उकडलेला कुस्करून घेतलेला बटाटा, त्यावर गोड दही आणि भरभरून टाकलेली बारीक शेव, वा अप्रतिम असं कॉम्बिनेशन. दहीपुरीच्या रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर Maratha Darbar या माझ्या youtube चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा.
दहीपुरी बनवण्यासाठी आपण अगोदर दही तयार करून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी ताजं दही घेतलं आहे. सुरुवातीला काय करायचं, एका गाळणीच्या साहाय्याने हे दही गाळून घ्यायचं, जेणेकरून या दह्यामध्ये गुठळ्या वगैरे राहणार नाही आणि दही एकदम एकसारखं तयार होईल. हे बघा, तुम्ही बघू शकता हे दही गाळून घेतल्यामुळे मस्त असं क्रीमी तयार झालंय. यानंतर या दह्यामध्ये एक चमचा साखर टाकून घ्यायची, थोडंसं शेंदे मीठ किंवा याऐवजी साधं मीठ घेतलं तरी चालेल, अगदी थोडंसं काळं मीठ. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून हे दही थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. यानंतर या ठिकाणी मी मध्यम साईजचे उकडलेले दोन बटाटे घेतले आहेत. हे बटाटे एका खिसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे किंवा स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश केले तरी चालतील. हे बघा, या ठिकाणी मी हे किसून घेतलेत. यामध्ये आता मी या ठिकाणी हे मोड आलेले मूग घेतलेले आहे आणि ते उकडून घेतले आहे. जवळपास तीन ते चार चमचे उकडलेले मूग मी यामध्ये टाकून घेतले.
यानंतर यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं, थोडंसं साधं मीठ, मस्त अशा चटपटीत चवीसाठी एक चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा. हे चांगलं चमच्याच्या साहाय्याने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे तयार झालेलं बटाट्याचं मिश्रण आता बाजूला ठेवूयात. यानंतर या ठिकाणी मी या पाणीपुरीच्या पुऱ्या घेतलेल्या आहेत. या पुऱ्या बाजारामध्ये रेडीमेड मिळतात, मी फक्त घरी आणून त्या तळून घेतल्या. या पुऱ्यांना आपण असं मधोमध अगदी पाणीपुरीला फोडतो ना त्या पद्धतीने असं मधोमध फोडून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता या पद्धतीने सर्व पुऱ्या मी या पद्धतीने फोडून घेतल्या आहेत. या पुऱ्या पूर्ण फोडून तयार झाल्यानंतर काय करायचं, जो आपण तयार करून घेतलेला बटाटा होता त्यामधील थोडा थोडा बटाटा या पुऱ्यामध्ये असा थोडा थोडासा भरून घ्यायचा. या बटाट्यामध्ये आपण जे मसाले मिक्स केले होते त्यामुळे हा बटाटा खूपच टेस्टी लागतो.
या पुऱ्यामध्ये बटाटा भरून झाल्यानंतर जे सुरुवातीला दही बनवून फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्यामधील एक एक चमचा दही या पुऱ्यामध्ये व्यवस्थित असं टाकून घ्यायचं. मस्त असं क्रीमी आणि गोडसर दही आपलं तयार झालंय. दही टाकल्यानंतर यामध्ये या ठिकाणी मी ही खारी बुंदी घेतली आहे. ही तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने घरी पण तयार करू शकता. ही पण थोडी थोडी यामध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी मी पुदिन्याची तिखट चटणी घेतली आहे, ती यामध्ये टाकून घ्यायची. या चटण्या कशा तयार करायचा याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, बघितला नसेल तर तोही तुम्ही एकदा बघून घ्या. पुदिन्याच्या हिरव्या चटणीनंतर चिंच गुळाची आंबटगोड चटणी टाकून घ्यायची. या चटण्या जर आपल्याकडे अगोदरच तयार असतील ना तर ही दहीपुरी बनवण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. आणि ही चिंच गुळाची चटणी एकदा बनवली की तुम्ही महिनाभर ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. चिंच गुळाची चटणी टाकून झाल्यानंतर परत यामध्ये एकदा दही टाकून घ्यायचं. आपण ही दहीपुरी बनवतोय म्हणल्यावर दह्याचं प्रमाण थोडंसं जास्तच असणार आहे, किंवा तुम्ही तुमच्या आवडीने दह्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. नंतर यावर बारीक अशी शेव टाकून घ्यायची. नायलॉन शेव किंवा बारीक शेव बाजारामध्ये इझिली मिळते. शेव टाकून झाल्यानंतर यावर थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा. सगळ्यात शेवटी यावर चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली की आपली दहीपुरी खाण्यासाठी तयार. तुम्हाला ही दहीपुरी नक्कीच आवडली असेल तेव्हा लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका.